जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. मी दिलीप सुरवाडे, माजी नगरसेवक, शिवसेना ठाकरे पक्ष भुसावळ. बंधू भगिनींनो आणि आमच्या मित्रांनो, आज आपल्यासमोर बोलताना ही जी परिस्थिती आहे, हे लोकसभा, रावेर लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज आपल्याशी बोलत आहे. लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे. काही ठिकाणी मतदान होऊन दुसरे तिसरी फेरी सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये रावेर लोकसभा निवडणूक, या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र विकास आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मान्य श्रीरामदादा पाटील हे उमेदवार आहेत. या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आपल्याला लक्ष द्यायचे आहे. समोर भारतीय जनता पार्टीचे श्रीमती रक्षाताई खडसे या तिसऱ्यांदा या लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवारी करीत आहेत. त्या दहा वर्ष या मतदारसंघाच्या खासदार आहेत आणि पुनश्च तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिली आहे. खरं म्हणजे या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून, खासदार म्हणून त्यांची कामगिरी खरं म्हणजे चर्चेसारखी नाहीच आहे. कारण त्यांच्या कामाचा व्याप असाच जो आहे, ते कामच नसल्यामुळे त्या बाबतीमध्ये त्यांच्याशी व्यक्तिगत काही टीका टिप्पणी करण्यासारखं काहीच नाही. परंतु त्या ज्या पक्षाच्या उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने या देशामध्ये कारभार करीत आहेत, कारण त्यांचे जे पंतप्रधान आहेत, भारतीय जनता पार्टी सरकार, त्याचे जे पंतप्रधान आहेत ते श्री माननीय नरेंद्रभाई मोदी हे आहेत. त्यांनी नऊ वर्ष जो कारभार केला आहे, त्या नऊ वर्षाच्या कारभारामध्ये या देशाला अत्यंत आजपर्यंतच्या मागील जेवढा जो इतिहास आहे या देशामध्ये, जे जे पं प पंडित नेहरूंपासून जे पंतप्रधान झालेत आणि मनमोहन सिंगांपर्यंत जी कारकीर्द आहे त्यांचा आणि या मोदी सरकारचा हा जो एक तुलना केली तर त्यामध्ये असं दिसून येतं की नेहरूंपासून तर मनमोहन सिंगांपर्यंत यामध्ये मोठा कालावधी हा काँग्रेस सरकारचा आहे. या काँग्रेस सरकारची जी कारकीर्द राहिली, त्यांचा जो सरकार म्हणून जो कारभार आहे, त्यांची संविधानाप्रती जी काही कामगिरी आहे ती आणि मोदी सरकारची जी कामगिरी आहे ती, याच्यामध्ये अत्यंत म्हणजे तफावत आहे. मोदी सरकार आलं ते पंतप्रधान मोदी यांनी जे नऊ वर्षामध्ये जे निर्णय घेतले ते अत्यंत या देशातील नागरिकांना दुःखदायी असंही आहे. त्यामध्ये सर्वात मोठा घटक जो आहे, ज्याला या देशाचा तारणहार म्हणता येईल असा जो वर्ग आहे तो म्हणजे शेतकरी वर्ग आहे. आणि शेतीच्या बाबतीमध्ये मोदी सरकार यांचे जे निर्णय आहेत ते अत्यंत शेतकरी विरोधी आहेत. त्यांनी शेतकऱ्यांना जो हक्क आहे त्या हक्काची लढाई शेतकरी जेव्हा लढायला लागले, त्यांनी दिल्लीमध्ये जे आंदोलनं केली त्या आंदोलनाला ज्या पद्धतीने दडपण्यात आलं, जी दडपशाही झाली ती दडपशाही शेतकरी आंदोलनामध्ये अत्यंत लक्षात घेण्यासारखी आहे. आणि म्हणून त्यांनी जे दडपून टाकण्याचा जो प्रकार केला तो अत्यंत निषेधास्पद आहे, शेतकरी धोरणाच्या विरोधात आहे आणि आजपर्यंतच्या सर्व सरकारांमध्ये अत्यंत निषेधार्ह कामगिरी मोदी सरकारची आहे. आणि म्हणून हे जे त्यांनी आंदोलन दडपून टाकलं आहे त्यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत तुटून पडला आहे. त्याला कोणत्याही प्रकारची आशाच राहिली नाही, कारण त्यांचा प्रत्येक जो शेतमाल असेल त्या शेतमालाला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही. त्यांना शेती करण्यासाठी जी खते लागतात, सामुग्री लागते, त्याला लागणारी जी साधनं आहेत ती अत्यंत महागडी करून टाकण्यात आली. आणि हा जो महागाईचा विषय आहे तो फक्त मग शेतकऱ्यांच्या एका विषयापुरता राहिला नाही. या देशामध्ये महागाई त्यांनी अशा प्रकारे वाढवली की इथून सुरुवात होते की ज्या प्रत्येक सामान्य पासून तर श्रीमंतांना प्रत्येकाला गॅसची गरज आहे. आणि जे गॅस सिलेंडर साधारण चारशे, साडेतीनशे, चारशे रुपयाचं होतं काँग्रेस सरकारमध्ये नऊ वर्षापूर्वी, तेच गॅस सिलेंडर त्यांनी पाचशे रुपयापर्यंत नेऊन ठेवलं. आणि त्यामुळे ही महागाई फक्त आता गॅस सिलेंडरपुरती राहिली नव्हती, तर त्यांनी सर्व थरामध्ये ती महागाई वाढवली. ती मग डाळीचे भाव असतील, ते कांद्याचे भाव असतील, ते लसणाचे भाव असतील, भाजीपाला असेल, सर्व प्रकारे तेल आणि खाद्यपदार्थांचे जे जे अत्यावश्यक ज्या वस्तू आहेत त्या सर्वांचे भाव वाढले. आणि ही भाववाढ जी झाली, ही भाववाढ अत्यंत सामान्य कुटुंबांपासून गरीब वगैरे सर्वांपर्यंत इतकी होरपळून काढलं त्यांनी. अजूनही तेच भाव आहेत. आजही महागाई कुठेही कमी झालेली नाही. ही महागाई या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत त्यांनी तशीच ठेवली, त्यामध्ये कोणताही हस्तक्षेप केला नाही. लोकसभेचे प्रचारामध्ये त्यांनी तर खोटेपणाचा कळस गाठलेला आहे. या खोटेपणामुळे त्यांनी कोणालाही न्याय दिला नाही. जे जे जाहीर केलं त्याच्या किरकोळ म्हणजे साधारण समाधानसुद्धा ते करू शकलेले नाही. महागाईनंतर बेरोजगारी वाढवली. इथला तरुण वर्ग शिकून सवरून पदवी घेऊन बाहेर पडला, त्याला रोजगार नाही. दोन करोड रोजगार देऊ अशा प्रकारची घोषणा त्यांनी दोन हजार चौदामध्ये केलीच होती, परंतु तिथेही न्याय दिला नाही. म्हणजे शेतकरी असेल, तरुण वर्ग असेल, महिलांवर जे अत्याचार झाले त्याचं सर्वात मोठं उदाहरण मणिपूरचं आहे. मणिपूरमध्ये ज्या पद्धतीने महिलांची विटंबना झाली, त्यांच्यावर अत्याचार झाले, ही घटना तर संपूर्ण जगभर पसरली आणि भारताचं नाव महिला अत्याचाराच्या बाबतीमध्ये अत्यंत निषेधार्ह झालं, सर्वत्र निषेध झाला जगामध्ये. ही वेळ येणं, अशा प्रकारे महिलांवर अत्याचार होणं याची नामुष्की या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेली आहे. जे अत्याचारी आहेत त्यांना गॅरंटी दिली. मोदींची गॅरंटी सुरू आहे सध्या, ती गॅरंटी देतात. कोणती गॅरंटी दिली त्यांनी? ज्या महिलांवर अत्याचार झाले आणि ज्या लोकांनी ते केले त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेतेसुद्धा आहेत, अशा लोकांना गॅरंटी दिली की त्यांना अटक होणार नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार नाही, अशा प्रकारे त्यांना निर्दोष सिद्ध करायचं, ही ती गॅरंटी. अजून कोणती गॅरंटी आहे? सर्वात मोठी गॅरंटी या देशामध्ये त्यांनी एक मोहीमच सुरू केली, गॅरंटीची मोहीम. जे जे भ्रष्ट नेते होते त्या भ्रष्ट नेत्यांना त्यांच्या हजारो कोटी रुपयांचे भ्रष्टाचार हे भारतीय जनता पार्टीने, मोदी सरकारने स्वतः निर्दोष जाहीर केले. त्यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिले, त्यांना पदं दिली, मंत्रिपदं दिली, लोकसभेचे तिकीटं दिली. अशा प्रकारे ही गॅरंटी जी आहे ती या भ्रष्ट लोकांना निर्दोष साबित करण्यासाठी, त्यांना स्वच्छ करण्यासाठी अशा प्रकारची गॅरंटी आहे. आणि त्यामुळे देशामध्ये एक लाट आली. कोणती लाट आली? ईडीच्या मार्फत. जो जो विरोधी पक्षात आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध बोलत असेल, भाजपच्या नेत्यांच्या विरुद्ध बोलत असेल, त्याला ईडीची चौकशी लावायची. मग त्याला शोधायचं की तो कशामध्ये सापडतो, त्याचे जो दोष शोधायचे, मग कुठल्या गुन्ह्यामध्ये तो अडकवता येतील, त्या माध्यमातून त्यांना अटक करण्याचं आणि केसेस दाखल करण्याचं जे ईडीचं सत्र सुरू केलं, त्या ईडीच्या धाकाने अनेक मोठमोठे म्हणवणारे नेते हद हतबल झाले. त्यांनी भाजपच्या विरुद्ध बोलणं बंद केलं. काहींनी प्रवेश घेतले. आज ते कोणी मंत्रिपद भोगतायत, कोणी लोकसभेचे तिकीटं घेऊन मैदानात उतरलेले आहेत. अशा प्रकारची ही गॅरंटी आहे.
ही जी दहशत पसरवण्याची जी नीती भाजप सरकारने आणि मोदी शहानी शाह यांच्या माध्यमातून त्यांनी सुरू केलेली आहे आणि म्हणून हा जो मोठा धोका दहशतीचा त्यांनी निर्माण केला, त्या दहशतीने भले भले हतबल झाले आणि भाजपच्या तंबूत जाऊन आपलं शरण गेले तिथे. आणि हा जो धोका आहे ईडीच्या आणि सी बी आयच्या माध्यमातून चौकशी लावण्याचा, आणि गेल्या नऊ वर्षामध्ये त्यांनी जी धोरणं आखली ती मग शेतकरी विरोधी आहेत, तरुणांच्या विरोधात आहेत, दलित पीडित ओब आदिवासी महिला सर्वांच्या विरोधात, कामगार असतील, कर्मचारी असतील, त्या सर्वांच्या विरोधात एक धोरण राबवण्यात आलं आहे. सर्वांना आपल्या दडपशाही खाली त्यांचा आवाज जो असेल न्याय मागण्याचा तो दडपून टाकण्यात आला. आणि हा जो आवाज, हे जे आपलं स्वातंत्र्य आहे, हे आता शिल्लक राहील की नाही? भारतीय माणसाला संविधानाने दिलेलं स्वातंत्र्य हे आता आपल्याला शाबूत राहील की नाही, अशा प्रकारचं वातावरण देशामध्ये सुरू झालं. मोठमोठ्या नेत्यांनी ही चिंता व्यक्त केली, जे घटनातज्ञ आहेत त्यांनी चिंता व्यक्त केली की या देशामध्ये संविधानाची जी पायमल्ली होते आहे, लोकशाही तोडून टाकण्यात येत आहे, संपूर्ण अधिकार हे पंतप्रधान आणि गृहमंत्री आपल्या ताब्यात घेत आहेत, अशा प्रकारचं जे वातावरण आहे आणि ई व्ही एमसारख्या निवडणुकीच्या यंत्राला सर्व थरातून विरोध होत असताना आयोगाने, निवडणूक आयोगाने त्याच्याबद्दल कुठेही विरोध केला नाही किंवा त्याबद्दल विचार केला नाही. निवडणूक आयोगाने सर्वप्रथम शिवसेना पक्षाचे चिन्ह आणि त्यांचं सर्व प्रकारचे अधिकार रोखून धरण्यात आले, नाव बदलवलं. तोच प्रकार राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत घडला. आणि अशा प्रकारे भाजप सरकारने शिवसेना, ठाकरे पक्ष आणि माननीय शरद पवारजी यांच्या दोन्ही पक्षामध्ये ज्या पद्धतीने फोडून टाकण्याचे जे प्रकार केले ते या देशामध्ये एक वेगळी घटना राजकारणामध्ये घडलेली आहे, कारण असा प्रकार कधी घडला नव्हता.
त्याचा संपूर्ण देशात निषेध होतो आहे. इंडिया अलायन्स, सर्व काँग्रेस आणि इतर देशातील जे विरोधी पक्ष आहेत त्यांचं इंडिया अलायन्स तयार केलं. त्या माध्यमातून ही लढाई संविधानासाठी, संविधान बचावसाठी हे सर्व पक्ष एकत्र आले. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विकास आघाडी, यामध्ये शिवसेना ठाकरे पक्ष, माननीय शरद पवारजी साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस, तिसरा इंडियन काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, अशा प्रकारे ही मविआची आघाडी तयार झाली. या आघाडीच्या मार्फत त्यांचा एक मुख्य अजेंडा आहे, कारण देशामध्ये आता एकच लढाई महत्त्वाची राहिलेली आहे आणि ती म्हणजे संविधान बचाव. हे संपूर्ण महागाई आणि महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्यांना सांभाळून घ्यायचं असेल, सामान्य माणसाला जगवायचं असेल, त्याला आपले अधिकार द्यायचे असतील, त्याला रोजगार द्यायचा असेल, त्याला सर्व प्रकारचं संरक्षण द्यायचं असेल, तर संविधान हे वाचलं पाहिजे. या देशातील अघोषित हुकुमशाही, मोदी शाह साहेबांची अघोषित हुकुमशाही ही मोडून काढण्यासाठी या संपूर्ण देशामध्ये विरोधी पक्ष एकत्र झाले. महाराष्ट्रामध्ये आम्हाला सर्व तिन्ही पक्षांना मिळून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना रोखलं पाहिजे, त्यांना पराजित केलं पाहिजे. कारण मोदी शाह म्हणताहेत अब की बार चारसो पार. हे चारसो पारचं गणित काय आहे? कशासाठी चारशे पाहिजेत त्यांना? बहुमताचं आकडा सोडून त्याच्या पुढे चारशेच्या पार जाण्याची जी घोषणा आहे, जी त्यांची संकल्प आहे, तो कशासाठी करायचा आहे त्यांना पूर्ण? तर चारशे पार करण्यासाठी त्यांचा जो संकल्प आहे तो संविधान बदलण्यासाठी आहे. कारण एकदा का बहुमत मिळालं, प्रचंड प्रचंड बहुमत मिळालं, चारशेच्या पार गेले की संविधान बदलाचा अधिकार त्यांना मिळणार. आणि हे जे काँग्रेसच्या राजवटीमध्ये नेहरू, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिल्पकार म्हणवले गेलेले बाबासाहेब आंबेडकर यांचं जे संविधान आहे ते संविधानच बाजूला करून ते बदलवून आपलं मनुवादी सरकार भारतीय जनता पार्टीला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला इथे स्थापित करायचं आहे. एकदा का दोन हजार चोवीसच्या निवडणुका प्रचंड बहुमताने जर भारतीय जनता पार्टी मोदी शहांच्या नेतृत्वाखाली जर जिंकलं तर ही शेवटची निवडणूक राहील असणार. याच्यानंतर निवडणुका होणं अशक्य. हे शेवटची निवडणूक आहे. जर का भारतीय जनता पार्टी सरकार निवडून आलं तरी शेवटची निवडणूक आहे. आणि म्हणून संविधानाचे हक्क, सामान्य माणसाचे लोकशाहीचे हक्क आणि या ज्या सुविधा मिळत आहेत त्या या लोकशाही राज्यामुळे, संविधानामुळे प्रत्येक सामान्य गरीब माणसापासून मिळत आहेत. अहो, जे सरकार, जे भाजप सरकार, भारतीय जनता पार्टीचे हे नेते संविधान असताना, लोकशाही असताना अनेक शासकीय प्रकल्प त्यांनी विकून टाकले, स्वस्तात मातीमोल भावाने विकले. काय अधिकार होता त्यांना हे प्रकल्प स्वस्तामध्ये विकण्याचा? आपल्या मोजक्या दोन चार भांडवलदार मित्रांना सोबत घेऊन या देशाला लुटण्याचा जो प्रकार दिवसा ढवळ्या हे सर्व होत आहे, त्या देशाला लुटण्याचा जो चंग त्यांनी बांधलेला आहे तो संविधान अस्तित्वात असताना ते घडवून आणतायत, करतायत. त्याला रोखण्याचंही सामर्थ्य आज विरोधी पक्षामध्ये नाही. मग विचार करा की लोकशाही आणि संविधानाचं सरकार असताना जर इथे अशा प्रकारे लूट होत असेल, पंधरा वीस गुजरातमधल्या भांडवलदार हजारो करोडो रुपयाचं कर्ज घेऊन जर बुडून टाकत असतील आणि देश सोडून जात असतील, सरकार त्यांचं काहीच करू शकत नाही आहे. यामागे भारतीय जनता पार्टीने जो निधी त्यांच्याकडनं घेतला आहे, जी मदत घेतली आहे, त्या मदतीमुळे सरकार गप्प आहेत, कारण त्यांची त्याच्यामध्ये हात मिळवणी आहे. संगनमताने हे घडून आलेलं आहे. आणि म्हणून हा जो प्रकार भारतीय जनता पार्टीचा सुरू आहे, मोदी सरकारचा सुरू आहे, त्याला जर लगाम घालायचा असेल तर दोन हजार चोवीसची ही निवडणूक भारतीय जनता पार्टीला पराजित केल्याशिवाय लोकशाही टिकणार नाही, संविधान टिकणार नाही. संविधानाच्या बचावासाठी, लोकशाहीच्या बचावासाठी आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो आहे की भारतीय जनता पार्टीला पराजित करा. त्यांना पराजित करून आम्ही जे काही सामान्य लोकांचं सरकार इथे निर्माण होईल ते संविधान बचावसाठी आवश्यक आहे. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण देशभर हा संदेश गेला पाहिजे की संविधान बचावसाठी भारतीय जनता पार्टीला पराजित करा. आणि या भारतीय जनता पार्टीला पराजित करायचं आहे ते आपल्या जिल्ह्यातसुद्धा. जळगाव जिल्ह्यामध्ये दोन जागा लोकसभेच्या आहेत, एक जळगाव लोकसभा सीट आहे आणि दुसरी रावेर लोकसभा सीट आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पराजित करा. तसंच या जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर मतदारसंघ आणि जळगाव मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांना पराजित करा. आणि जळगावमध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत करणदादा पवार, त्यांना विजयी करा. दुसरे आपले रावेरचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचे, त्यांना विजयी करा. श्रीराम दादा पाटील यांना विजयी करा, त्यांना संधी द्या आणि भारतीय जनता पार्टीच्या या हुकुमशाहीला येथेच रोखून टाका. त्यांना हरवा तरच ही हुकुमशाही थांबेल. अन्यथा जे लोक पंधरा पंधरा दहा दहा वर्ष काम करीत आहेत भारतीय जनता पार्टीचे खासदार आमदार म्हणून, त्यांच्या हातून कुठल्याही प्रकारचं काम नव्हता. हा जो भ्रष्टाचार त्यांनी वाढवलेला आहे, ही जी हुकुमशाही त्यांनी वाढवलेली आहे, त्याला पायबंद घालण्यासाठी, तो रोखण्यासाठी भारतीय जनता पार्टीला पराजित करा. त्यांना पराजित केल्याशिवाय हा भ्रष्टाचार आणि संविधानाचं संरक्षण होणार नाही, हे मी सतत पुन्हा पुन्हा सांगतो आहे. म्हणून आपल्यास पुन्हा नम्र विनंती करतो की भारतीय जनता पार्टीला पराजित करा आणि महाराष्ट्र विकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.